कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व स्त्री उद्यमी फाउंडेशन रोजगार निर्मिती अंतर्गत आणि मयूर मोटर्स यांच्या सहकार्याने कल्याणी भरारी रिक्षा प्रकल्पामार्फत गरजू व होतकरू महिलांना रिक्षा वाटप 15 वर्षांचा रोजगार दिला. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर सुनीता मोडक यांचे नाशिकमधील सामाजिक कार्य पाहता त्यांनी महिलांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी नेहमीच आपला खारीचा वाटा उचलला आहे. आपल्या कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत हजारो महिलांसाठी रोजगार प्राप्त होईल असे उपक्रम राबवले असून यापुढेही महिलांना स्वावलंबी बनविण्याचं हे कार्य अविरत सुरू आहे व राहील. महिला सक्षमीकरण करण्यासाठी कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्था व स्त्री उद्यमी फाउंडेशन आणि मयूर मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने 14 महिलांना रोजगाराचं साधन म्हणून ऑटो रिक्षा 15 वर्षांचा रोजगार वाटप करण्यात आला. आपल्या मोठ्या लहान बहिणी यांना रोजगार दिला तर त्यांचा आर्थिक विकास होऊन त्यांची प्रगती हेच आपलं स्वप्न. सामाजिक बांधिलकी, सक्षम स्त्री, सक्षम कुटुंब, सक्षम समाज यासाठी हातभार असल्याचं डॉक्टर सौ सुनीताताई मोडक सांगतात. दरवर्षी कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्था व स्त्री उद्यमी फाउंडेशन आणि मयूर मोटर्स यांच्या सहकार्याने महिलांना ऑटो रिक्षा रोजगार म्हणून देत असतात. यंदा वर्षाच्या सुरुवातीला 1 जानेवारी 2024 रोजी हा कार्यक्रम राबवण्यात आला. रिक्षा लाभार्थी महिलांचे नाव पुढीलप्रमाणे: हर्षदा भालेराव, पल्लवी खरात, सरिता मेश्राम, नूतन पगारे, वैशाली पगारे, सुनीता खरात, करुणा निर्भवणे, कुसुम कांबळे, मनीषा रोकडे, सुजाता भगत, योगिता शिरसाट, सविता सोनवणे, संगीता भालेराव, सीमा भागवत या रिक्षा लाभार्थी महिलांना रिक्षा देण्यात आल्या. हेमंत पगारे यांनी सहकार्य केले. मयूर मोटर्सचे परवेश शेख यांचे मनपूर्वक आभार. याबाबत डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना डॉक्टर सौ सुनीताताई मोडक आणि रिक्षा लाभार्थी महिलांनी दिली.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, स्वयंशक्ती आणि मयूर मोटर्स हा उपक्रम आपण गेले एक वर्ष राबवत आहोत आणि आज सरता 2023 आणि सुरुवात 2024ची पहिल्याच दिवशी समाज कल्याणमधील 14 महिलांनी याच्यात नावनोंदणी केली होती आणि रिक्षा लाभार्थी झाल्या होत्या. त्यापैकी आज एकच पहिल्या तारखेला आज 7 जणींना आपण रिक्षा देत आहोत. तर अतिशय आनंद होतोय आणि असं जर आपण वारंवार समाजासाठी उपक्रम करत राहिलो आणि या गोष्टींमध्ये आपण रोजगार देत राहिलो तर अशाच माझ्या बहिणी पुढे जातील आणि त्यांना उत्तरोत्तर प्रगती यांची होत राहील. तर सगळ्यांना ज्या रिक्षा लाभार्थी आहेत त्यांना खूप मनापासून अभिनंदन करते आणि आभार तर मी हेमंत दादा पगारे यांचे मानेन, कारण हेमंतदादा पगारेंचा याच्यात मोठा सपोर्ट होता. त्यांनी सपोर्ट केला नसता तर आज कल्याणी संस्था यांना सगळ्यांना रिक्षा देऊ शकली नसती. तर कल्याणी संस्था, स्वयंशक्ती, मयूर मोटर्स, हेमंत पगारे यांनी मोठं सहकार्य केलं, म्हणूनच आज मी यांना सगळ्यांना रिक्षा देऊ शकले. तर सगळ्यांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार. आजच्या शुभ दिवशी आमच्या ताई श्रीमती मोडक मॅडम तसेच कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आणि मयूर मोटर्स यांच्याकडून महिलांसाठी 15 वर्षाचा रोजगार ह्या आमच्या गरजू होतकरू महिलांना दिला आहे. त्याबद्दल ताईंचं आणि मयूर मोटर्सचं मी अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद. नमस्कार.
मी कुसुम सुरेश कांबळे. मला कल्याणी संस्थेकडनं आज नवीन वर्षाची रिक्षा मिळते. मला खूप मनापासून आनंद होतोय आणि मी मोडक मॅडमची आभारी आहे.
संस्थेतर्फे आपल्याला जी गाडी मिळाली आहे, तर सुनीता मोडक मॅडमांचं माझ्यावर खूप म्हणजे उपकार झाले, कारण मी बदलापूरहून मी इथे आलेली नाशिकमध्ये. कारण वर्षभर खूप मेहनत करून आणि त्यांनी खूप काळजी घेऊन मला गाडी दिलेली आहे आणि हे कायमस्वरूपी मला माझ्या मुलांसाठी आणि माझ्या स्वतःसाठी लाईफ टाईमचं दिलेलं आहे रोजीरोटी. खूप त्यांचे माझ्यावर उपकार आहे.
कल्याणी महिला संस्थेने आमच्यासाठी जो रोजगार मिळवून दिला आहे आणि TVS शोरूमनी पण आमच्यासाठी खूप हे केले ते त्यांचे खूप खूप आभारी. आणि जो 15 वर्षाचा आम्हाला रोजगार त्यांनी मिळवून दिला आहे त्याबद्दल पण खूप धन्यवाद आहे त्यांचे. वर्षाचं आमच्या घरी म्हणजे रोजगार आले, हे खूप छान वाटतंय.
कल्याणी संस्थेकडून आम्हाला रोजगार 15 वर्षाचा मॅडमांनी हे केलेले आहे. त्यांच्या आपलं पहिले आज नवीन वर्ष, त्यांचे खूप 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 आभार.
मी कल्याणी संस्थेकडून बोलतेय. मी माझी रोटी चालू केली मॅडमनी. मी 1 तारीख आहे आज आणि मला खूप आनंद होतोय. असं वाटतं का मला मॅडमनी रोजीरोटी चालू केलेली.
सोनवणे. मला कल्याणी संस्थाकडून रिक्षा मिळाली आहे. आज 1 तारीख आहे. त्याच्यामुळे आम्हाला मॅडमनी खूप सहकार्य केलं, त्याच्यामुळे अभिनंदन मॅडमचं पण आणि सगळ्यांचा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.